सर्वात मोठी बातमी. विधानसभा निवडणूक काही दिवसांवर येऊन ठेपली असताना राष्ट्रवादी शरद पवार गटाला मोवाडमध्ये खिंडार पडली. यामुळे आमदार अनिल देशमुख यांना मोवाडमध्ये अधिकची मेहनत घ्यावी लागणार आहे. भाजपचा गड असलेल्या मोवाड शहरात अनिल देशमुख यांचे कट्टर समर्थक व निवडणुकीदरम्यान प्रचाराची धुरा सांभाळणारे युवा कार्यकर्ते विवेक लिखार यांनी समर्थकासह भाजपमध्ये प्रवेश केला. मोवाड शहरात अनिल देशमुख यांना हा फार मोठा धक्का असल्याचे राजकीय जाणकारांचे मत आहे. मोवाड हे गेल्या काही निवडणुकापासून भाजपचा गड म्हणून समोर आले आहे. दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत भाजप उमेदवार डॉक्टर आशिष देशमुख यांना मोवाडमध्ये आमदार अनिल देशमुख यांच्या तुलनेत मोठे मताधिक्य मिळाले होते. त्यानंतर दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत भाजप उमेदवार चरणसिंग ठाकूर हेही मोवाडमध्ये अनिल देशमुखांपेक्षा आघाडीवर होते. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत महाआघाडीचे उमेदवार श्यामकुमार बर्वे हे सर्वत्र आघाडीवर असताना मोवाडमध्ये पिछाडीवर होते. नगर परिषद मोवाडची सत्ताही बहुमताने भाजपकडे होती. राष्ट्रवादीत फूट पडल्यानंतर काही कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचा रस्ता पकडला. त्यामुळे राष्ट्रवादी शरद पवार गट येथे काहीसा कमजोर झाला होता. माजी नगराध्यक्ष अनिल साठवणे व विवेक लिखार हे मोवाडमध्ये अनिल देशमुखांची धुरा सांभाळत होते.